शिवाजी पार्क मैदानावरती ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरं करण्यास सुप्रीम कोर्टाची परवानगी आता मिळालेली आहे. अशा कार्यक्रमांसाठी मैदानावरती लाऊडस्पीकर लावण्यास मुंबई हायकोर्टाने मनाई केलेली होती. त्याविरोधात शिवाजी पार्क जिमखान्यातर्फे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. अमेय राणे आपला प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. अमेय, काय म्हटलंय सुप्रीम कोर्टाने?
प्राजक्ता, शिवाजी पार्क हे मैदान की उद्यान या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. त्यातच हायकोर्टाने स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की काही राजकीय रॅल्यांना ज्या राज्य सरकारतर्फे परवानगी आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही कार्यक्रमाला शिवाजी पार्कवर परवानगी देऊ नये, जेणेकरून आसपासच्या लोकांना तिथं होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर अनेक असे उपक्रम आहेत की जे शिवाजी पार्क मैदानात घेतले जातात, ज्याने मैदानाचं नुकसान तर होतच, मात्र आसपास राहणाऱ्या लोकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी हायकोर्टाने अशा प्रकारचे आदेश दिले होते. मात्र शिवाजी पार्क जिमखान्यानं याविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागितली आणि त्यांना 31st आणि ख्रिसमस हे जे दोन ओकेजन आहेत त्या दिवशी इथं शिवाजी पार्क जिमखान्याच्या आवारात त्यांना समारंभ घेण्यास परवानगी मिळालेली आहे. मात्र ध्वनी प्रदूषणाचा वापर करून कुठल्याही प्रकारचे ध्वनी प्रदूषणाचे नियम मोडणार नाहीत अशी हमी त्यांना द्यावी लागलेली आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषणाच्या नियमात राहूनच त्यांना आपला हा समारंभ साजरा करता येईल. प्राजक्ता.
अमेय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.